आता डायरीत पाहतो मी, कोणाची उधारी गिधारी राहिली का, राहिली असेल तर देऊन टाकतो. उधारी ठेवायला पुरत नाही लोकांची. उधारी जर दिली नाही लवकर तर ते भूत दुसऱ्या वेळेस कामीच येत नाहीत, मग कटळा करतात यायचा. त्याच्यासाठी पैसे आधीच द्यायला लागतात त्याले. विचार तर कोणाचे पैसे नाही राहील, सगळे दिले. आपल्याकडं कोणाचं उधारी नाही आणि काय नाही. आता रिकामच बसलो मी घेऊन, मग वाटलं असेल तर देऊन द्या. बरं झालं आता मी पहिलं आता ते भाजीपाल्याचं आपल्याला काय नफा झाला काय नाही ते बी लिहून ठेवतो ना हिच्यात, नाहीतर काय लावल्या लावल्या आणि विकल्या विकल्या काही पुरलं नाही आणि काहीच नाही असं व्हायचं. पाहतो आता मी हिशोब करून नेमकं पुरलं का नाही म्हणून. तर हिशोब तर करत करत आलो, पण एवढा काय पुरला नाही गड्या आपल्याला भाजीपाला. आता काय करता मग, आता भावच नाही भाजीपाल्याला बी. शहरात भाव असते पण खेड्यागावात तर फुकटच नेतात लोक, फुकटच देणं लागते. आता आता पावसाळा येऊन राहिला तर वावर बी रिकामं करणं लागल, तेवढंच वावर ऊन खाईल तर मग पुढं माल पण चांगला येईल. आता ते भाजीपाला उपटून टाकतो मी.
कोणत्या विषयाचा अभ्यास करून राहिले तुम्ही? सकाळी सकाळी पुस्तक घेऊन बसले. बापरे, आता का नोकरीला लागायचं काय तुम्हाला?
अहो, अभ्यास करणं लागतं ना, शेतीचा बी लय अभ्यास असते का? अभ्यास फक्त नोकरीचाच असते का? शेतीचा बी अभ्यास असते, तोच करून राहिलो मी. काही हिशोब टिशोब, काही उधाऱ्या बिधाऱ्या आहेत का नाही ते पाहून राहिलो मी. काय होतं, काय म्हणत होती तू?
<laughs> मला वाटलं तुम्हाला आता अभ्यास करून नोकरीलाच लागायचं काय करणं, म्हणून मी विचारायला लागली.
नाही नाही नाही, नोकरीला लागलो तर आपलं एवढं मोठं वावर कोण पाहिल? नोकरी बिकरी नाही, आता गेलं आपलं वय निघून, आता शेतीचंच आहे आपलं सगळं. हो, बरं झालं तू आली इथं, मी आता तुलाच आवाज देणार होतो.
हो का, काय होतं सांगा ना मग.
अहो, आता पावसाळ्याचे दिवस येऊन गेले, वावर असं कोरडं बी झालं पाहिजे ना, त्याला ऊन बी लागलं पाहिजे, पाण्यानं वल्ल वल्लच राहते ना ते. तर मग आता आपल्याला भाजीपाला उपटून टाकायचं आहे. म्हणजे आता वावर आपल्याला खोडक्या बिडक्या सगळं वेच नाही, दगडं बिगडं आता ते तर तू पाय बाया असतील तर घेऊन येता यायला, बाया असतील तर सांगता येईल आपल्या वावरात 2-4 दिवस या म्हणून.
कशाला पाहिजे बाया? बाया नाही येत ना, तुम्हाला माहीत नाही का बाया आता किती मटकून राहिल्या, त्या येत नाहीत अशा वावराशिवाय न उन्हाचा घरीच थांबतात त्या.
अगो बाई, ज्याला गरज पडली ते येते, उन्हात बी येते आणि कसं बी काम करते. तू फक्त बाया पाय, आपल्याला दगडं वेचायचे आधी. आणि तुला बी येणं लागते बरं वावरात, डबल म्हणशील सांगितलं नाही म्हणून. तुला बी दगडं वेचू लागणं लागतील, बायाच्या मागं मागं येणं लागल. मग आत्ता सांगून राहिलो तुला डबल, तू मग आंघोळ करशील.
मला मला कुठे येते वावरातलं काम? मला नाही येत वावरातलं काम. त्याच्या मागं मी नाही येत. मी कशी येऊ वावरात? मला ऊन लागते.
मग आता कोण कोण येईल त्या बायासोबत तूच सांग. आता मी आई यायची कशी बी मांग मांग, तिला चालणं होत नसं काय नाही असं तरी बी यायची ती मांग मांग. तुला ते आता पटून नव्हतं राहिलं तर बरं सोड तो विषय आता, पण तुला येणंच लागते. आता कोण ये बरं यायसारखं तूच सांग.
नाही नाही, मी नाही येत. मला नाही जमत म्हणलं आणि तुम्हाला. मग डोकं नका खाऊ तुम्ही. मला नाही जमत. माझ्या बापानं का मला वावरात जायला दिलं का तुम्हाला?
हो हो, मग त्या बापानं तुला वावरात जायला दिलं नाही, मग नोकरीवाला पाहिजे होता ना. शेतकरी काऊन पाहिला एवढं मोठं वावर? मग आता वावरावाल्या बाईला वावरात जाणंच लागते ना. ते म्हणले बाकी काय सांगू नको, तुला येणं लागते म्हणजे येणं लागते बरं का. बस झाले तुझे नाटकं. आत्ताच पाय सांगतो मी तुला, तुला येणं लागते. आणि चार पाच बाया घे म्हणजे लवकर होईल. 4-5 दिवसात तू होऊन जाते आपलं. आणि पाय किती रोज आहे काय रोज आहे त्याचा सगळा हिशोब कर आणि सांगून दे बाया.
हो, पण म्या कधी बाया सांगितलंच नाही. मी कसं सांगू बरं? तुम्हीच पहा बरं आता.
तर सांगितलं नाही ना, म्हणूनच आता शिकून घे सगळं. तुलाच करणं लागतं इथून पुढं सगळं. हो ना ना का माणसं जात असतं त्या बायाच्या घरी, तू जाय त्या बायाला सांगून दे मग जाय.
बरं, आता एवढं म्हणायला लागले तर मग जाते मी आता, काय करता.
त्या बायानं 300 रुपये रोज जरी घेतलं तर पाय बापा गरज पडली आपल्याला तर लावणंच लागते.
हो हो, सांगते मी तुम्हाला.
हो, आणि माझा डब्बा बी वावरातच घेऊन ये, मी वावरातच राहतो मग तिथं, काही घरी येत नाही जेवायला बरं का. आणि रामलाल म्हणा तिकडं आईच्या घरी जाऊन खेळ, तिकडं खेळ म्हणा, इकडं तिकडं हिंडू नको म्हणा कुठं, नाहीतर मग वावरात नको घेऊ त्याला, येत असेल तर येऊ दे मग.
हो हो, पाहते ना मी.
अजून कशी नाही आली गड्या ही? किती वेळचं वाट पाहून गेलो मी, मी नागट्टी झाली सगळी, तरी यायचा पत्ता नाही. भूक लागली मरणाची मला. जर आता ट्रॅक्टर गरम झाला असेल तर जरसं थंड होऊ द्यावं तर जेवण करावं, पण अजून यायचा पत्ता नाही इथं. पुढे जाऊनच पाहतो जरसं दिसते का नाही तर अजून. नाही, अजून तर काही दिसून नाही राहिली. वाट पाहतो आता जरसं बसतो मी. इतक्या उन्हात तर काही बसून फायदाच नाही. आता ट्रॅक्टर सावलीत नेतो मी आणि मी पण सावलीत बसतो. काय मरणाचं ऊन तपायला लागलं. बरं झालं तर मी सावलीत बसलो. आता हिची वाट पाहून पाहून दमलो मी, कधी येतील कधी नाही. आता बाय भेटायला पाहिजे आता, लवकर होऊन जाईल मग काम. आता काय माहित येतात का नाही तर बाया मोठ्या रोजदारनी घिटगायला लागली.
हो, तुम्ही इकडं बसले का? मी तिकडं वाट पाहून राहिली तुमची किती वेळची. मला काय माहीत तुम्ही इकडे आहे. मी डबा आणला असता आणि तुमचा इकडं. मी फक्त पाणी आणलं.
आली का तू? लवकरच आली. अहो म्या नाही नाही करेल काय नाही करेल तसंच येलो तू वावरात. तुला समजायला पाहिजे ना, लवकर आणायचा ना डब्बा.
हो अहो, मी लवकरच निघली होती, पण काय त्या बायाच्या घरी जाता जाता उशीर झाला मला.
काय मग येतात का बाया? किती भेटल्या? एक भेटली का दोन भेटली? किती रुपये काय म्हणतात, काय समजलं का नाही?
अहो, चार पाच बायाच्या घरी गेली पण एक बी नाही भेटली मला. त्या म्हणतात आता नको बाई, आता सध्या रिकाम पण नाही, असं तसं लग्न आहे तर लग्नाला जायचं, कोणाच्या बहिणीचं लग्न आहे तर कोणाच्या मावशीचं लग्न आहे, कोणाच्या मामाच्या घरी लग्न आहे, असं सांगू लागल्या मला त्या. येत नाही म्हणे आम्ही, लग्न आहे म्हणत आमच्या मागं.
हो का? मग आता काय करती? आता सगळेजण लग्न कार्यात बिझी झाले. आता आपण काय करते मग? आपण दोघांना करते का मग दगड उचलू आपण दोघं? हा, जसं आरामशीर केलं चालते आपल्याला, आपलं कोण मालक आहे? हा, काय म्हणते तू?
नाही नाही, माझ्याकडून नाही ना जमत ते, तुम्हाला सांगितलं आणि मी त्या बायाच्या मागं मागं आली मी कशी बी, आणि आज तुमचा डब्बा घेऊन आली, नाही तर मला नाही जमत बापा ते दगडं बिगडं उचलणं, मी कधी पाहिलंच नाही.
हो ना, ना मला माहिती आहे, तो पाहिलं नाही ना, पण आता वेळ आली तर मग करावी लागते. का आपलं लोकांचं थोडी आहे, आपलं घरचं वावर आहे ना.
हो, पाहू बरं पुढचं पुढं. तुम्ही जेवून घ्या आधी.
जेवण घ्या म्हणती, पण डब्बा तर तिकडंच ठेवला ना. आता ते काय पाणी घेऊन आली तू फक्त, आणि इकडं ते पाणी पितो दोन घोटन, मग जाऊ तिकडं.
हो हो, प्या प्या, पाणी प्या.
मस्त आहे गड्या, मस्त होतं पाणी, थंड थंड. फ्रीजातलं आणलं का ता? बरं झालं आणलं बाई, लय ऊन तपा लागलं.
हो ना, मला माहिती आहे ना तुम्हाला फ्रीजातलं लागते, माठातलं आणलं नाही म्हणून म्या.
बरं आता आजचा दिवस जाऊ दे, आता लय उशीर झाला, बाया घ्या पाण्यात टाइम वाया गेला. आता उद्या लवकर येऊन एकदा तेवढे दगड वेचून टाकू बरं. आता आज लय उशीर झाला, जाऊ दे आजचा दिवस.
व्यसनच लागतात का मग? कॅन्सल नाही होत का?
हो ना आवा बबिता, तुला समजत कसं नाही बाई, आपलं सगळं आपलं आहे, वावर गिवर सगळं लोकांचं थोडी आहे, आपलं आपल्याला करणंच आहे ना.
बर बर बर, हो करू मग.
हो चल आता घरी, तू ट्रॅक्टरात बस, ट्रॅक्टरातच जाऊ आपण घरी. आता मला काही जेवायचं गिवायचं नाही, मग पोट भरलं पाण्यानं, आता घरी जाऊनच जेवू. बस बरं, ट्रॅक्टरच जाऊ आपण घरी.
बर बर, चला मग जाऊ घरी. बरं मग घरी जायचं आता, तर मग आंबे पानं चांगले एखादे झाडाले, मस्त लागतात खायले, पहा बरं तेवढं एकदा.
अहो आता कुठं उशीर झाला ना, आता उद्या उद्या आलो की घेऊन जाऊ आपण ते आंबे बिंबे. जाऊ दे बरं, चल लवकर तू.
बरं बरं, जाऊ द्या मग, उद्या नेऊ.